नमस्कार. शाश्वत सेंद्रिय शेती त्रिसूत्री पद्धतीतील शेतकऱ्यांसाठी मी विलास जगन्नाथ टेकळे माझ्या या निशिगंधा लागवड व त्याच्यातून आंतरपीक म्हणून हे मुगाची लागवड केलेली आहे. याच्यासाठी पाणी देऊन झालेलं आहे. ह्याला सोडण्यासाठी पहिला त्रिसूत्रीचा सडा टाकण्यासाठी त्रिसूत्रीचं साहित्य आणून बनवण्याची प्रक्रिया आता करणार आहे. हा असा पूर्ण दीड एकराचा प्लॉट आहे हा. निशिगंधाची उगवण ह्या अशा प्रकारे चालू झालेली आहे. हे याच्यातील आंतरपीक निशिगंधा उगवण चालू झालेले आहे. या दीड एकराच्या प्लॉटमधील चार फुटाच्या मधील सरीमध्ये आंतरपीक म्हणून मूग मूग घेण्यात आलेले आहे. याचीही छान प्रकारे उगवण झालेली आहे. सदरील प्लॉटसाठी त्रिसुटी त्रि बनवण्यासाठी हे साहित्य घेण्यात आलेलं आहे. यात किती पीठ घेतलेलं आहे?
पाच किलो.
पाच किलो. हे काय घेतलं आहे?
गाईचं ताजं शेण दहा किलो.
दहा किलो. हे यात काय केलं आहे?
पाच किलो गूळ वीस लिटर पाण्यात
हात घाल. काय करून घेतलं आहे?
विरघळून घेतला.
बरोबर. आता हे सर्व मिसळायचं व्यवस्थित.
हां.
त्रिसूत्री बनवण्यासाठी घेतलेल्या साहित्यामध्ये पाच किलो गुळात वीस लिटर पाणी टाकून ते गुळवणी करून घेऊन या बेसन पिठामध्ये ते हळुवारपणे मिक्स करण्यास चालू आहे. याच्या गुठळ्या न राहता जिलेबीला आपण पीठ लावतो त्या पद्धतीनं मस्तमध्ये बनवून घ्यायचं. त्याच्यानंतर पुढील प्रक्रिया हेच बनवलेलं बेसन व गूळ मिश्रित पाणी या शेणामध्ये मिक्स करून तीन दिवस आंबवण्यासाठी ठेवणे व तीन दिवसानंतर त्याच्यामध्ये एक्स्ट्राचे पाणी दोनशे लिटरचा बॅरल भरून सदरील या प्लॉटसाठी सडा पद्धतीने वापरणे आहे. लवकरच सडा टाकतानाचाही व्हिडिओ बनवला जाईल व तो आपणास दाखवण्यात येईल.